Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महानगरपालिका निवडणुकीमध्ये ज्या नेत्यांनी बंडखोरी केलेली होती, पक्षाच्या विरोधात जाऊन निवडणूक लढवलेली होती, अशा सगळ्या नेत्यांविरुद्ध, पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीने कारवाई करायला सुरुवात केली आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये महापौर बसवल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीने 69 नेत्यांना निलंबन करण्याचा आदेश किंवा तसं पत्रक काढलेलं आहे. पुण्यातल्या 69 नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये बंडखोरी करून पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती आणि त्यापैकी 4 लोक निवडून सुद्धा आलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आणि आताचे राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हणजे अमोल बालवडकर हे निवडून आलेले होते. त्यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित केलेलं आहे. धीरज रामचंद्र घाटे जे भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत त्यांच्या लेटर हेडवरती या 69 लोकांची नावं आहेत आणि पक्षाच्या विरोधात कारवाई करणं, पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवणं, पक्षाच्या शिस्तीचा भंग करणं किंवा पक्षविरोधी कारवाया करणं अशा 2-3 कारणांसाठी या 69 लोकांना निलंबित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये केवळ अमोल बालवडकर हेच नाही आहेत, तर सोबत 3 नगरसेवक असे सुद्धा आहेत जे भारतीय जनता पार्टीचे नेते होते पण राष्ट्रवादीच्या तिकिटावरती ते यंदाच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. तर ते 69 नावं आहेत. पुणे शहरातली 8 विधानसभा मतदारसंघातल्या सगळे डिटेल्स हे धीरज घाटे यांनी त्यांच्या लेटरवरती दिलेले आहेत. मी तुम्हाला ती नावं वाचून दाखवतोय ज्यांचं निलंबन भारतीय जनता पार्टीने केलंय आणि त्यांना इथून पुढे 6 वर्ष आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी संपूर्ण बहुमतासोबतच पुणे महानगरपालिकेमध्ये सत्तेत आहेत. त्यामध्ये पहिलं नाव कसबा विधानसभा मतदारसंघातली 5 नावं आहेत. त्यामध्ये धनंजय जाधव, चंद्रकांत पोटे, कादंबरी साळवी, जितेंद्र दळवी, किशोर तरवडे ही 5 नावं कसबा विधानसभा मतदारसंघातली आहे. पुढे कोथरूड विधानसभा मतदारसंघातली आपण नावं जर बघितली तर ज्या पद्धतीने मी अमोल बालवडकर यांचा उल्लेख केला, 6व्या नंबरवरती त्यांचं नाव आहे. सोमनाथ गुंड, मानसी गुंड, अनिल तलाठी, अनिता तलाठी, पल्लवी गाडगीळ, दत्ता भगत, विनोद मोहिते ही नावं कोथरूड विधानसभा मतदारसंघातली आहेत, जिथे भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील हे आमदार आहेत. शिवाजीनगरमधली सुद्धा नावं आहेत, ज्यामध्ये रमेश भंडारी, समाधान शिंदे, मधुकर मुसळे, प्रकाश ढोरे, बाळासाहेब रानवडे, मंजू वाघमारे आणि प्रीती वालेकर ही नावं शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातली आहेत. हडपसरमध्ये संदीप लोणकर, स्मिता गायकवाड, संतोष शिंदे, युवराज कुचेकर, इम्तियाज मोमीन, अण्णा दारवटकर, पुरुषोत्तम दारवटकर, अभिजित डोंगरे, छाया गदादे, नवल कुंजीर, समीर पठाण, प्रणव मोरे, योगेश सूर्यवंशी, अश्विनी सूर्यवंशी, नलिनी मोरे, संगीता ठोसर, अनिल मेमाने, नितीन मार्कड, सतीश मार्कड आणि वर्षा मार्कड ही नावं हडपसर विधानसभा मतदारसंघातली आहेत, जिथे अजित पवार गटाचे चेतन तुपे हे आमदार आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी बंडखोरी केलेली होती. अर्थात ते तिथले स्थानिक आमदार योगेश टिळेकर हे सध्या विधान परिषदेवरती आहे. त्यांनी या निवडणुकीमध्ये भाजपकडून मोठी ताकद लावलेली होती. पुढचं आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघ, जिथे भाजपने रुपेश घुले, पप्पू पोकळे, किरण बारटक्के, अमोल रायकर, संदीप पोकळे, मोहिनी देवकर, रितेश रासकर, सचिन दांगट, सुरेंद्र कंधारे या लोकांना निलंबित केलेलं आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघातून. आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने कुणाला निलंबित केले? त्याच्यामध्ये संदीप जराड, सुनीता गलांडे, किशोर वाघमारे, विजय चौगुले, अनवर पठाण, राजू साखरे, ऐश्वर्या जाधव, जितेंद्र जगताप ही नावं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून भाजपने या नेत्यांना निलंबित केलेलं आहे. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये प्रवीण खेडकर, स्मिता खेडकर, उज्ज्वला गौड, बाळासाहेब घोडके, सुरेश धनगर, स्वाती धनगर, सुवर्णा भरेकर, पल्लवी केदारी आणि राहुल शर्मा या नावांना, या नेत्यांना भाजपने निलंबित केलंय. तर 4 नावं अशी आहेत जी मंत्री माधुरी मिसाळ यांच्या पर्वती विधानसभा मतदारसंघातली आहेत. त्याच्यामध्ये हरीश परदेशी, बंडू जायभाय, नीता थोरवे आणि प्रीतम नागापुरे ही 4 नावं, म्हणजे मी तुम्हाला जवळपास 69 नावं ही विधानसभा निहाय कुठल्या नेत्यांना भारतीय जनता पार्टीने निलंबित केलं त्यांची नावं वाचून दाखवली. आता भारतीय जनता पार्टीने हे का केलंय, तर आगामी काळामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे महापालिका निवडणुकीमध्ये इतर पक्षांच्या नेत्यांचा भरणा केलेला होता, म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमधले नेते पक्षामध्ये घेतले, काँग्रेसच्या काही लोकांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलेला होता. आणि अशा वेळेला निवडणूक जिंकण्यासाठी ज्या ज्या लोकांनी काय आपण ज्याला म्हणूयात पक्षाच्या नियमांचा भंग केला, शिस्तीचा भंग केला आणि एवढंच नाही तर पक्षाच्या विरोधात जाऊन पक्षाच्या कमळ या चिन्हावरच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केला, अशा लोकांना मेसेज देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आहे. पुढची 5 वर्ष पुणे महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महापौर असणार आहे. मग अशा वेळेला पक्षामध्ये ज्या लोकांनी कामं केली त्यांना काही चुकीचा संदेश जाऊ नये, त्या पक्षांना, त्या लोकांना आता पुन्हा पक्षात घेण्यात येईल का, असं जे प्रश्नचिन्ह होतं ते प्रश्नचिन्ह हटवण्याचं काम आता भारतीय जनता पार्टीने म्हणजेच धीरज घाटे यांनी घेतलेलं आहे. रवींद्र चव्हाण जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या सूचनेनंतर किंवा त्यांच्या आदेशानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं धीरज घाटे यांनी त्यांच्या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं या निर्णयाचा भारतीय जनता पार्टीला फायदा होणार की तोटा होणार या सगळ्यांबद्दल आता चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.